शंकर गेले आणि सांगितलं की मी आता जाऊन येतो, तुम्ही आपले तुमचं तुमचं इथे स्थानावर बसा. आता स्थानावर बसायचं, पार्वतीला स्नान करायचं होतं, म्हणून आता पार्वतीला काही मुलगा नाही काय बाबा, तिथे बैस पोरा कोणाला येऊ देऊ नको. मग तिने आपल्या मळाचा गोळा काढून त्याचा हा गणपतीचा पुतळा तयार केला. सांगितलं म्हणजे काय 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 काम माहिती, म्हणजे ते दरवाजावर राखण बैस कुणी येऊ देऊ नको, मला स्नान करायचं. राखण बसले असता ह्या गोष्टी नव्हे, लक्षात घ्या जरा, डोक्यात आणा. हे गुह्यातलं गुहे आपल्यापाशी सांगण्याकरता आले बाबा, काही पैसे आणखी धनद्रव्ये मान मर्यादा या सावडायच्या ठिकाणी नाही आले, हे सांगायकरता आले. जरा लक्षात घ्या की त्या मुलाला तिथे राक्षण ठेवला असता शंकर आले, निरूप धाडला की पार्वतीला मनात देव आले. तर ते येतानी कित्येक गण गेले, त्या गणपतीने धडाधड उडवले. लोक चिंभीन झाले की हे काय. ब्रह्मदेव जागी थांबवले. मग नारायण आले, नारायण बी येऊन उभे राहिले. नारायणाने निरूप दिला, देवा आपल्या पर्णकुटी किंवा आपल्या महालाच्या दरवाजावर कोणीतरी एक आहे, तो काही कोणाला येऊ देत नाही. देव चिरडले पा परमेश्वर, जवा तिरसुळ आणलं तरी मुंडकच उडवलं ते. मुंडकं उडाल्याबरोबर नारायणाला कळलं, आता काय अहंकार झाला देवा, ही पृथ्वी कशी तराला आता तुम्ही एका मिनिटात ती पालथ करून टाकील. आता आता तिला कळेल नाही तिथपर्यंत त्याला जिवंत करा. शंकराने सांगितलं, जा उत्तर दिशेला जा आणि तिकून कोणी येईल त्याचं मुंडकं कापून आणा. तर त्या तलावावर एक हत्ती पाणी प्यायला येत होता, त्या हत्तीचं मुंडकं उडवलं आणि त्याच्या धडावर ठेवलं, तेव्हा तो सजीव झाला. हे कळाल्यानंतर पार्वती माताचं स्थिरता अद्याप ढळून गेली की आता काय करून काय नाही. सगळे तिन्ही देव तेहतीस कोटी देव शरण गेले, माता क्षमा करा, क्षमा करा.
मग नारायणाने सांगितलं की आता हे जे न होणार झालं, पण या मुलाकरता तुम्हाला काय पाहिजे ते आम्हाला सांगा. मग मारुती माताने सांगितले, या माझ्या मुलाचा जो कोणी आदर सत्कार पूजा करील त्याचं कार्य होईल. कोणी जर गणपतीची पूजा करणार नाही तर त्याच्यामध्ये विघ्न येतील, म्हणून याला विघ्न आता एवढी ताकद त्याला दिली. म्हणून हे ब्राह्मण लोक सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची इथे थांबणार नाही पूजा केली तर, नाहीतर सगळे शरीरातले जरी कोणी सूर लटकले तरी विघ्न आल्याशी राहणार नाही. असे हेच नाही, आधी मायाशक्ती जग करतीलच गणपतीची पूजा, पण ब्रह्म विष्णू महेशाला सुद्धा करावं लागेल तर कोणतं कार्य चालत. पहा ही आईची शक्ती.